पळून जायचं असतं तर आम्ही भूमिका कोणतीच घेतली नसती. आम्ही सुस्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
फडणवीसांनी जे ट्विट केलं होतं की हीच वेळ आहे हिंदू सॉलिडिटी दाखवायची, आता बाळासाहेबांचे तुम्ही खरे अनुयायी आहे ना की नाही कळेल.
पण तुम्ही सभागृहात सांगायला पाहिजे होतं ना हे हिंदुत्वासाठी विधेयक आहे म्हणून.
तुम्ही विरोधात
हे सांगितलं का भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या माणसाने सांगितलं सभागृहात की हे विधेयक हिंदुत्वासाठी आहे, जे फडणवीस सभागृहाच्या बाहेर सांगतात? भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत संसदेतले, यांनी कशासाठी विधेयक हे सांगितलेलं? मला वाटतं फडणवीसांनी ऐकावं त्यांनी काय काय म्हटलेलं आहे. आणि हिंदुत्वाचा आणि विधेयकाचा काय संबंध येतो?
पण
मग फक्त जमीन.
मुस्लिमांना विरोध करणं म्हणजे हिंदुत्व असा त्याचा अर्थ असेल तर तो आम्हाला मान्य नाही आहे.
जितेंद्र आव्हाड म्हणाले की अंबानीचं घरच वक्फ बोर्डाच्या जमिनीवरती आहे आणि अशा अनेक प्रॉपर्टीज आहेत की जिथे ह्या हे झालेले आहेत.
बरोबर आहे ना? म्हणजे येणाऱ्या काळात अशा पद्धतीनं या जमिनी अंबानीसारख्यांना, अदानीसारख्यांना देण्याचा यांचा डाव आहे. जसं आता यांनी मागे 370 कलम काढलं, त्याला तर शिवसेनेचा पाठिंबा होता की बाहेरचे उद्योजक येतील. कोणते उद्योजक आले? काय झालं? आणि म्हणून वक्फच्या नावाखाली देशात एक जातीयवाद निर्माण करायचा, धर्मवाद निर्माण करायचा, अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीचं समाजात दुफळी निर्माण करायची अशी वृत्ती ओव्हरऑल दिसते.
तिकडे मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीचा प्रस्ताव काल मंजूर झाला.
उशीर केलेला आहे, कारण मणिपूरमध्ये ज्या पद्धतीनं महिलांना ज्या पद्धतीनं धिंड काढली गेली, ज्या पद्धतीनं दोन समाजाच्या एकमेकांच्या पद्धतीनं दंगली चालू आहेत, पंतप्रधानांनी याच्याविषयी अजून कधी मणिपूरविषयी काढलं नाही, कधी व्हिजिट केली नाही, कधी भेट दिली नाही. परंतु मागच्या महिन्याभरापूर्वी तिथल्या मुख्यमंत्र्याचा राजीनामा घेतला आणि आता राष्ट्रपती राजवट लावत आहेत. परंतु ज्या पद्धतीनं हा मणिपूरमध्ये दंगल जी झालेली आहे, विद्वेष जो निर्माण झाला, याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. आणि आता राष्ट्रपती राजवट आल्यानंतर कशा पद्धतीनं त्याला आता ते फेस करतात पाहूया.
बावनकुळे असं म्हणाले की जे काल विधेयक संदर्भामध्ये जे मतदान झालं यामुळे Uddhav Thackeray च्या शिवसेनेतले काही लोक अस्वस्थ आहेत आणि मला पक्षप्रवेशासाठी फोन येत आहेत. उद्या काही पक्षप्रवेश होतील.
हे पक्षप्रवेश वेगळा भूमिका आहे. शिवसेनेने सुस्पष्ट भूमिका घेतलेली आहे. शिवसेनेच्या भूमिकेत कुठेही मागे पुढे नाही. शिवसेनेने अशा भूमिका विविध वेळेस घेतलेल्या आहे, ज्या मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या रणनीतीच्या विरोधात आहे. भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केला म्हणजे हिंदुत्वाला सपोर्ट केला असा अर्थ होतो का? भारतीय जनता पार्टी सौगाते मोदी वाटते तेव्हाच कुठे जाते यांचं हिंदुत्व? त्याच्यामुळे मला असं वाटतं कोणाला प्रवेश करणार असेल कोणी तर हा त्यांचा स्वतंत्र विषय आहे, परंतु हा पक्षाने घेतलेला धोरणात्मक निर्णय.
उबाठाचे काही खासदार आम्हाला आधी म्हणाले की आम्ही समर्थनाच्या बाजूने मतदान करणार आहेत, मात्र त्यांनी वेगळंच केलं. मलाही वाटलं होतं की उबाठाचे खासदार आहेत समाजवादीचे की उबाठाचे आहेत की समाजवादीचे, असे श्रीकांत शिंदे म्हणतात. आणि त्यात जॉकेटवर पण त्यांनी कमेंट केली.
श्रीकांत शिंदे वगैरे यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही. जे गद्दार आहेत, ज्यांनी पक्षच फोडलेला आहे, गद्दारी करून निवडून आले, भारतीय जनता पार्टीची चाटायची बाकी त्यांची, आणि मग असे लोक आम्हाला काय शिकवणार स्वाभिमान आणि हिंदुत्व.
आंतरराष्ट्रीय पातळीवर एक मुद्दा जास्त चर्चेत आहे सध्या. अमेरिकेने वेगवेगळ्या देशांवरती वेगवेगळ्या टॅक्स लावला आहे. भारतावरती सुद्धा 26% कर लावला आहे अमेरिकेने.
खरं तर ह्याच्यापासून दुर्लक्ष करण्यासाठीच हे सगळे विधेयक आणले की असं कधी कधी वाटतं. कारण अशा पद्धतीनं अमेरिकेनं, आता तर मोदी म्हणतात, ट्रम्प तर त्यांचे मित्र आहेत, आज भारताच्या लोकांना पायात बेड्या घालून इथं आणलं, त्यावेळेस यांचा हिंदुत्ववाद कुठे जातो? त्यावेळेस इथं हिंदुत्ववाद कुठे जातो? आज 26%
Zee 24 Taas.